नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
टाकवे गावात महावितरणच्या निष्काळजीपणामुळे दिवाळीच्या आधीच फटाक्यांची आतिषबाजी अनुभवायला मिळाली. गावातील मुख्य रस्त्यावरून गेलेल्या जुन्या आणि जीर्ण झालेल्या विद्युत वाहक तारांमध्ये शॉर्ट सर्किट होऊन ठिणग्या उडाल्या. त्यामुळे काही वेळ गावात धास्तीचे वातावरण निर्माण झाले. गावातील व्यापाऱ्यांचा जीव अक्षरशः मुठीत आला असून नागरिकांच्या सुरक्षतेशी खेळ होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून आम्ही वारंवार तक्रारी करत आहोत, पण महावितरणचे अधिकारी केवळ आश्वासनावर थांबले आहेत. मोठी दुर्घटना झाल्यानंतरच कारवाई करायची का, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. या घटनेनंतर ग्रामस्थांनी महावितरणला तातडीने जीर्ण तारा बदलण्याची मागणी केली आहे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.